अन्न आणि नागरी पुरवठा विभागाच्या सचिव Jayashree Bhoj आता Pankaja Munde च्या खात्याच्या सचिव असणार आहेत. अन्न आणि नागरी पुरवठा हे खातं Dhananjay मुंडेंकडे होतं, मात्र मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर Jayashree Bhoj यांची बदली करण्यात आली आहे. Pankaja मुंडेंकडील पर्यावरण खात्याच्या आता त्या सचिव असणार आहेत. कुणाल कामराला हायकोर्टानं मोठा दिलासा दिलाय. कामरा याच्या जीवाला धोका असताना आपण चौकशीला त्यांना स्वतः उपस्थित राहण्याबाबत का सांगत आहात अशी विचारणा करत हायकोर्टानं कुणाल कामराला अटकेपासून संरक्षण दिलंय. कॉमेडियन असणाऱ्या कुणाल कामरा याच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन त्याचा जबाब नोंदवू शकता, त्यासाठी त्याला बोलवण्याची गरज काय असं म्हणत त्याच्या सुरक्षेची तुम्ही काळजी घेणार का अशी विचारणाही कोर्टानं केली आहे. तसंच कामराच्या अटकेची गरज नाही असं स्पष्ट करत मुंबई हायकोर्टानं मुंबई पोलिसांना एक प्रकारे चपराकच लगावली आहे.